मूर्तिजापूर तालुक्यातील कुरुम ग्रामपंचायतच्या बेफिकिरीमुळे गावात अस्वच्छतेचा कडेलोट झाला असून नाल्याचे पाणी रस्त्यावरून वाहू लागले आहे. गेल्या 2 महिन्यापासून नाल्याची साफसफाई झालेली नसल्याने दुर्गंधीने नागरिक त्रस्त आहेत. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते संतोष शिरभाते यांनी पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषणाचा इशारा दिला आहे. 10,000 लोकसंख्येच्या या मोठ्या ग्रामपंचायतीत स्वच्छता, स्वच्छ पाणी, वीज पुरवठा, सार्वजनिक शौचालय, कचरा व्यवस्थापन यासारख्या मूलभूत सुविधा मिळत नाहीत, अशी नागरिकांची तक्रार आहे. रोगराई वाढण्याचा धोका निर्माण झाला असून ग्रामपंचायत मात्र दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आहे. या गावात भाजपाचे मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते राहतात, तरीही विकास कामाचा मागमूस नाही. ग्रामविकास अधिकाऱ्याकडे तक्रारी करूनही परिणाम शून्य आहे. या संदर्भात ग्रामपंचायतीच्या निधीतील गैरव्यवहाराबाबत 7 जुलै रोजी मुख्य कार्यपालन अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार देण्यात आली आहे. गावात स्वच्छतेसाठी लाखो रुपये खर्च होत असतानाही त्याचा परिणाम दिसून येत नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे.
आमच्या कुरुम गावामध्ये 15 वित्त आयोगाचा 1 कोटी 40 लाख रुपये निधी जवळपास ग्रामपंचायतमध्ये जमा आहे, परंतु ग्रामपंचायतचे सचिव यांच्या लापरवाहीमुळे आणि बेजबाबदारपणामुळे निधी धूळ खात आहे. तसेच काही प्रमाणात काम केले, त्यामध्ये पैशाचा सुद्धा गैरवापर करण्यात आला आहे. तसेच गावात घाणीचे साम्राज्यसुद्धा आहे. पूर्ण गावात घाण कचरा पडला आहे. बेजबाबदार सचिव यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्यात येईल. बस.
जर तात्काळ स्वच्छतेची व पायाभूत सुविधांची व्यवस्था न झाली तर जोरदार आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. प्रतिनिधी संतोष माने.